नमस्कार, मी पवन श्रीकांत नाईक. मला खूप अभिमानानं सांगावं असं वाटतं की मनीषाताई काळेंच्या वतीने मला बोलताना, कारण समाजातल्या शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा अशा सर्वस्तरीय विचाराच्या बैठकीमध्ये त्यांचं एक वेगळं योगदान आहे आणि कलाकार म्हणून वेगवेगळ्या सांस्कृतिक सोहळ्यांचं कलाकार म्हणून आमचा सहभाग कसा वाढेल यामध्ये मनीषाताईंनी एक विशेष योगदान दिलेलं आहे. अगदी आपल्याला आठवत असेल की सारेगमपच्या विजेत्या अंजली नंदिनीच्या विशेष गौरव सोहळा असेल किंवा विचारवंत आपले बाबासाहेब पुरंदरे यांच्या स्मरणार्थ किंवा यांच्या सहवासात कलावंतांचा कसा सहभाग घडवेल आणि त्यातून वैचारिक क्रांती कशी घडेल या बाबतीतचं एक आयोजन असेल, अगदी योग दिन, अशा वेगवेगळ्या समाजातल्या घटकांचा आणि घटनांचा कलाकारांच्या माध्यमातून कसा समाजाला उपयोग होईल यावर विचार करणाऱ्या मनीषाताई, मी खूप शुभेच्छा देतो की भविष्यासाठी आणि आपल्या राष्ट्रोन्नतीसाठी या वॉर्डातून त्यांना विशेष असं यश मिळेल. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी मकरंद केर, निवृत्त अध्यापक आणि ज्येष्ठ नागरिक, सिनियर सिटीजन. बोलण्याचं कारण असं की राजकारणामध्ये एक चांगला ट्रेंड हल्ली येतोय. राजकारणी म्हटल्यानंतर पूर्वी जी एक आपल्या डोळ्यासमोर समजूत होती त्यापेक्षा शिक्षित, सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशी मंडळी हल्ली राजकारणात यायला लागलेली आहेत. सौभाग्यवती काळे वहिनी हे त्यापैकी एक आहेत. दुसरी गोष्ट, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांची जी धावपळ चाललेली असते, म्हणजे जसं नगर नगरच्या नगर जिल्ह्यामध्ये गाजलेली मंगळागौर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, विविध कलाकारांच्या सत्कारांचे कार्यक्रम आणि विविध भागातल्या, नगरच्या विविध भागातल्या, म्हणजे फक्त या वॉर्ड पुरतंच नव्हे तर नगर नगरच्या विविध भागामधल्या कलाकारांना प्रोत्साहन, पाठबळ, एन्करेजमेंट देणाऱ्या असे जोडपं आहे. राजेंद्र काळेजी हे सी ए आहेत स्वतः, त्या बी कॉम आहेत. म्हणजे या निमित्तानं आपल्याकडे एक छान जोडपं आपल्या प्रभा प्रभागामध्ये ॲक्टिव्ह आहे. व्यक्तिशः मी सिनियर सिटीजन म्हणून त्यांच्याकडे पाहतो ते अशा अर्थानं की बाबा म्हाताऱ्यांच्याकडे लक्ष देणाराही तो माणूस आहे. आजकाल काय झाले पुष्कळ ठिकाणी ओल्ड पीपल आर निग्लेक्टेड, दुर्लक्षित होतात ते. पण मला त्यांचा अनुभव इतका चांगला आहे की काही छान कार्यक्रम असतील तर ते आवर्जून निमंत्रण देतात, बोलावतात वगैरे. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या दृष्टीने जे राजकारणात असणाऱ्या माणसाच्या व्यक्तीच्या मध्ये असावं ते त्या जोडप्यामध्ये आहे. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची माझ्या दृष्टीने त्यांचं सनातनवरचं प्रेम, सनातन धर्माविषयीचं त्यांचं प्रेम, आणि त्यामुळे ते जास्त मला असं वाटलं, भावलं की आपण सांगावं. अजून एक ॲडिशनल फॅक्टर, ब म पुरंदरे, शिवशाहीर ब म पुरंदरे, इतिहास संशोधक लेखक ब म पुरंदरे ह्यांच्या छत्रछायेखाली ते शिकले. म्हणजे आपल्याला कल्पना असेल त्यांची छाप कशी असेल, विचारसरणी कशी असेल ती. अशा या कुटुंबाला मी शुभेच्छा तर नक्कीच देतो, पण विशेषतः आता सौभाग्यवती काळे वहिनींना मी अधिक शुभेच्छा देईन. म्हणत असाल वयाचा जर अधिकार गाजवायचं म्हटलं तर शुभाशीर्वाद देईन. खूप मोठ्या व्हा, आपल्या आयुष्यातली ही सुरुवात आहे, वय खूप छोटं आहे आणि अजून आपल्याला खूप मोठं जायचं आहे. सुदैवानं नरेंद्र मोदींसारख्या माणसाच्या राजवटीमध्ये जो आपला आपल्या आपण भाग्यवान की असा प्रधानमंत्री मिळाला आहे, त्यांच्या राजवटीमध्ये नगरसेविका म्हणून त्या काम करू इच्छित आहेत. मला खात्री आहे की आमच्यासारख्या म्हाताऱ्यांपासून अगदी नव मतदारांपर्यंत, प्रथम मतदारांपर्यंत सगळेजण त्यांच्याकडे अतिशय सहानुभूतीने बघतील, त्यांना येत्या निवडणुकीत मतदान करतील आणि आपल्या भागाच्या विकासासाठी विशेषतः सुरुवातीला आणि नंतर नगरच्या आपण त्या सर्वांना, त्या कुटुंबाला, काळे बहिणींना मी शुभेच्छा देतो आणि शुभाशीर्वाद देतो. धन्यवाद.
एक चित्रकार म्हणून मला त्यांचं नेहमीच फार कौतुक वाटतं. त्या नेहमीच कला आणि कलाकारांचा खूप आदर करतात. त्यांनी कलाविषयक अनेक कार्यक्रमांचं फार उत्कृष्टरित्या आयोजन केलेलं आहे. समाजामध्ये कलेची समज वाढवणं आणि सामूहिकरित्या कलेचा आस्वाद घेण्याची सुसंस्कृतता निर्माण करणं ही आज काळाची गरज आहे. कारण विज्ञान आपल्याला भौतिक समृद्धी देते, पण कला ही समाजाची सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवते. म्हणून या कामाचं मोल फार मोठं आहे. मनीषाताईंनी असंच काम करत राहावं आणि त्यांच्या प्रत्येक कार्याला यश मिळावं यासाठी माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ अनुजा संदीप कुलकर्णी, संगीत अलंकार. Ahilyanagar महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आमची मैत्रीण सौ मनीषाताई काळे ह्या निवडणुकीसाठी उभ्या राहत आहेत. तर त्यांना सर्वांनी बहुमताने विजयी करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. आमच्यासारख्या कलाकारांना त्यांचा नेहमीच पाठिंबा असतो आणि आता सध्याची ती काळाची गरज आहे, त्यामुळे त्यांना सर्वांनी बहुमताने विजयी करा. आपल्या मतदानाचा अधिकार सर्वांनी बजावा अशी सर्व नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक संदीप दंडवते आणि हा माझा नाट्य मल्हार संघ आहे. तर आम्ही मनीषाताई काळे यांच्यासोबत आहोत. त्याचं कारण असं की त्यासुद्धा आम्हा कलाकारांच्या कायम पाठीशी उभ्या असतात. दोन हजार सतरामध्ये जेव्हा आम्ही पुरुषोत्तम करंडक नगरसाठी मिळवून दिला, त्यावेळेस आमच्या त्या नाटकाचा खास शो त्यांनी माऊली सभागृह येथे लावला होता, जेणेकरून तो नगरकरांना पाहायला मिळेल. हे फक्त केवळ एकच उदाहरण झालं, अशी अनेक उदाहरणं आहेत. आम्ही सगळे मनीषाताई काळे यांच्या सोबत असणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल सूर्यकांत खोले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद Ahilyanagar शाखा. मनीषाताई काळे नेहमी सर्व कलाकारांच्या, नाट्य कलावंताच्या पाठीशी उभ्या असतात. आम्ही काही वर्षांपूर्वी नाट्यसंध्या ही मस्त नाटक योजना केली होती आणि त्याच्यामध्ये नगरमधल्या अनेक रसिकांनी सहभाग घेतला. ह्या नाट्य योजनेच्या मागे देखील मनीषाताई आमच्या बरोबर ठामपणे उभ्या होत्या. आमच्या प्रत्येक क्षेत्रातल्या संगीत, नृत्य आणि नाट्य ह्या तिन्ही कलाकारांच्या पाठीशी मनीषाताई नेहमीच उभ्या असतात आणि ह्या निवडणुकीत त्या उभ्या राहणार. आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी चैत्राली नितीन जावळे. सगळ्यात आधी तर मला मनीषाताईंचं खूप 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 अभिनंदन करायचं आहे. राजकारणामध्ये जास्तीत जास्त स्त्रियांनी पुढाकार घ्यायला हवा आणि त्यातही मनीषाताईंसारखी स्त्री असेल म्हणजे त्यांना शिक्षणाची सुद्धा साथ आहे, त्याचबरोबर एक आपण म्हणतो ना की बुद्धिमान स्त्रियांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे आणि मग त्यामुळे वेगळे वेगळ्या पद्धतीचे बदल इथे होऊ शकतील. तर माझी खात्री आहे की मनीषाताई त्या पद्धतीनेच वाटचाल करतील.
मी अनिरुद्ध धर्माधिकारी आपल्या Ahilyanagar महानगरपालिकेच्या येत्या निवडणुकीत आमच्या वहिनी सौ मनीषाताई राजेंद्र काळे या उभ्या आहेत. कुठल्याही सांस्कृतिक, सामाजिक उन्नती करणारं कार्य असो किंवा कुठल्याही वेगळ्या प्रकारचा विषय असो, राजेंद्र सर आणि मनीषा वहिनी यांचा नेहमीच अशा उपक्रमांना भक्कम आणि मजबूत पाठिंबा राहिला आहे. अशा प्रकारचे अशा प्रकारच्या लोकांनी राजकीय किंवा सामाजिक विषयांमध्ये अग्रेसर होऊन पुढाकार घेणं ही आजची खरंच गरज आहे आणि त्या ते करतायत ह्याचा आम्हाला भरपूर अभिमान आहे. तर मनीषा वहिनींना आणि सरांना मी या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि आम्हा सर्वांचा भक्कम पाठिंबा त्यांच्यासोबत असेलच अशी ग्वाही देतो.
नमस्कार, मी श्रिया देशमुख. मला खूप आनंद होतोय आमच्या वॉर्डमधून महिलांच्यासाठी कुणीतरी एक महिला उमेदवार येते, ती म्हणजे माझी मैत्रीण मनीषाताई काळे.
मनीषाताई नेहमीच महिलांसाठी किंवा समाजाच्या इतर घटकांसाठीही खूप काम करतात. म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला की ते आमच्या वॉर्डच्या नगरसेवक होत्या आणि ताईंचं कार्य खूप आहे. ते सांगत बसलं तर माझा व्हिडिओ खूप मोठा होईल, पण या एकच सांगते की आपल्या वॉर्डमधून मनीषाताई उभे आहेत आणि आपण भरपूर मतांनी ताईंना निवडून देऊयात आणि आपल्या वॉर्डची आणि आपल्या महिलांची जबाबदारी किंवा आपल्या ज्या अडचणी आहेत त्या समजून मनीषाताई काम करतील. म्हणजे इथं सांगायचं झालं तर कचरा गाडी येत नाही, कचरेवाला येत नाही, मग वेळोवेळी आम्ही मनीषाताईंना फोन करत असतो, ताई आज गाडी आलेली नाही आहे, आठ दिवस झाले. मग ताई लगेच फोन करणार, कचरा गाडीचा प्रश्न आमचा सॉल्व्ह होतो. आता मध्यंतरी ताई आणि सर दोघांनी स्वतः कोपऱ्यापासून त्यांच्या घरापर्यंत रस्त्यावरचा कचरा साफ केलेला आठवतोय. आमचे नागरिकही त्याच्यात त्यांच्याबरोबर सहभागी असतात. ताईंनी आम्हाला फक्त सांगायचं आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करायचं. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रवीण तथा पी डी कुलकर्णी. Ahilyanagar महानगरपालिकेचे पडघम आता वाजायला लागलेले आहेत. सावेडी भागच नव्हे तर संपूर्ण नगर शहरातील सांस्कृतिक वातावरणामध्ये समरस झालेलं हे दाम्पत्य आहे. आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा शुभाशीर्वाद या दाम्पत्यांना लाभलेला आहे. यांच्या सहवासामध्ये अनेक वर्ष या दाम्पत्यांनी काढलेली आहे. नगरमधल्या उभरते कलाकार असो, सावेडी भागातले असो, नगरमधले असो, या सर्वांना मनापासून प्रोत्साहन देणं, त्यांनी मिळवलेल्या यशाचं योग्य रीतीने कोडकौतुक करणं, नुसतं सांस्कृतिक क्षेत्र नाही तर या भागामधल्या कुठल्याही वेगळ्या अशा क्षेत्रामध्ये एखाद्या उदयोन्मुख माणसानं जर यश मिळवलं, मग ते कला असो, क्रीडा असो, शैक्षणिक असो, विज्ञान असो, अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर त्यांनी यश मिळवलं तर त्या माणसाच्या घरी जाऊन त्याचा यथोचित सन्मान करणं हे दाम्पत्य नेहमीच करत असतं. हे खरं म्हणजे एका सुजाण आणि समाजातील तळागाळातल्या लोकांच्या बद्दल जागृती, समज किंवा आपुलकी असणारं विचार याचं द्योतक आहे आणि हे काळे दाम्पत्यामध्ये ठासून भरलेलं आहे. आपल्या चांगल्या एका विचारवंत कलाकारांच्या प्रतिनिधित्व आपण महापालिकेवर पाठवायचं आहे. सावेडी भागामधून चांगले वहिनी, चांगल्या विचारांची माणसं महापालिकेवर गेली पाहिजेत, या विचारांना आपण त्यांना पाठवूयात. आणि माझी आपला सर्व सावेडीतील प्रभाग सात मधील सर्व मतदारांना नम्र विनंती आहे की मनीषाताई बारस्कर काळे यांना आपली मतं आवर्जून द्या.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.